हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. हातरुणातच आहे अजून, उठलोय बर का. काय झालं भावा बहिणीनो, रात्री लय गोच्या झाला राव, काय सांगू, जीवाला तकलीफ. रात्री 12-1 वाजेपर्यंत जाग होतो. विचरा हिला काय झाली का अवस्था? हा, हे काय, रात्री 1 वाजेपर्यंत जाग होतो. आमच्या इथं काय झालंय माहितीये का, लय चोरट्यांचं, चोरट्या चिलाटांचं भ्या सुटलंय, चिलाटांचं लय भ्याव सुटलंय. आणि रातभर माणसं सगळी जागी, रातभर माणसं सगळी जागी, बॅटऱ्या घेऊन फिरत्यात बॅटऱ्या. आणि काय सांगायचंय तुम्हाला, उलीस काय वाजलं तरी अंगावर इत इत काट येत होतं, इत इत. ती काय झालंय माहितीये का भाऊ बहिणीनो, आमच्या शेजारीची एक अशी घटना घडली की तुम्हाला सांगती, जरी काय नसलं, आता ज्या दिवशी मी गेली होते ना दवाखान्यात बारामतीला, मी काय अजून ह्या गोष्टीवर तुम्हाला उल्लेख नाही केलेला, पण एवढं भ्याव सुटलंय, एवढं भ्याव सुटलंय की त्याचं नाव तीच. ज्या दिवशी मी गेली होते ना दवाखान्यात, त्याच दिवशी म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे रात्रीची अशी घटना घडली की आमच्या शेजारीच, म्हणजे शेजारी घराच्या शेजारीच की चार पाच चोरट घरात घुसलं आणि नको म्हणूस तर मारलं. त्या घरात शिरून ते आमच्या शेजारच्या एका बाईला मारलं. आणि ते काय नव्हतं द्यायला तरी तुम्हाला सांगते, घरातला चिंदू ना चिंदू, कपडा ना कपडा ठेवला नाही नीट. आणि त्याच्यात मी गेलती दवाखान्यात तिकडं, मग मी थांबली नाही जास्त दिवस तिकडं, मी आली आणि त्याच्यात 4-5 दिवस झाला आणि त्याच्यावर मी अजून उल्लेखच केला नाही. तुमच्या दाजींनी टाकला होता बघा व्हिडिओ, चोरा चिलटाने धुमाकूळ घातलेला. पण विषय असा झालाय की तुम्हाला सांगती, मी तर त्याच्यावर अजून एक शब्द बी बोलली नव्हती, पण रोज माणसं जागी येत आमच्या इथं, रोज कुणाच्या शेळ्या सोडायला तर कुणाची गाडी बी गेली आमच्या इथली, एक गाडी बी नेली. योगीला इथं आम्ही आपण रात्री किती वाजता जेवलो ग? 11 वाजता, 11-12 वाजता आम्ही जेवलो, या 11, 11:30 वाजता जेवलो. एवढा धुमाकूळ सुटलाय या चोरट्यांचा, चोर चिलाट. काय म्हणता? ती गावली का गाडी कोणाची नेलेली? गाडी नाही गावली हो का? रातभर माणसं जागी आहेत इचरा, काय अवस्था चालली. आणि ती बी हितच नाही तर सारी दुनियात चाललंय वाटतं ही. ज्याचं त्याचं तीच तीच ऐका येतं, ज्याची त्याची तीच आहे कहाणी. काय लय अवघड झालंय आता.
लय अवघड आहे.
तुम्ही होता का नाही रात्री जाग?
काय आलं?
चोर.
<laughs> माणसं.
कुठं आलते?
होती का नाही रात्री? सारे लोक जागे होते बॅटरी हानी.
रात्री नाही, ते बराचशी होती.
हा?
बराचशी बराचशी रात्री काय? रात्री होते ना, रात्री नव्हते पण कुत्रे भुकत होते, त्याच्यामुळे किती 12-1 वाजता जागे होतो. तिथं येऊन बसलो मी, मला इकडे यायचं, इथून लक्ष दिलं पण तू
हा. नाही, लय धुमाकूळ चाललाय सध्याच्याला आणि सगळ्या गावानी चाललाय.
सारे हा चौकून यायची भाऊ.
कुणा कुणाच्या गावाला चाललाय भाऊ बहिणीनं. का फुलं तोडती ग घेण्या देण्याची? गजऱ्याला लावायची असली तर तोड. कशी काय फुलं आले ती? गच भरलं का नाही झाड? हा.
चला जाऊ का?
लावलं हो का? तर एवढं रात्री तर आम्हाला एवढं ही रात्री मी किती वाजता तुम्हाला फोन केला?
मम्मी.
किती वाजल्या होत्या?
रात्री
हा, 12:30च्या सुमार. हा, 12:30च्या सुमारात.
मम्मी, मी फुलं तोडून शाळेत जावा आणि घरी.
हो. हा हा.
12, 12:30 वाजले होते रात्री. दादा झोपला त्याच्यामुळे इकडं आलो नाही. तिथं बसलो हौसाबाई जवळ, तिथं बसलो
हा. नाही ना, आम्ही बघतोय तुमची वाट.
<laughs> तुम्ही झोपला होता पुन्हा त्याच्यामुळे जागीच होता पण
काय कशाचं झोपलो होतो आम्ही? आम्ही 1 वाजेपर्यंत जाग होतो रात्री.
होते ना.
तू आम्ही आमचा असतो दारात, तसं काही नाही.
थांबला.
तू आम्ही इवळायला लागल्या होता, अंगावर काटच फुटायला लागलं मग. हा हा. शिवण्या झोपली होती येरवाळीच.
हे म्हणतो काय
मला वाटलं मम्मी तुम्ही उठल्यावर 12 वाजता उठलेलं ना.
हे काय भाऊ बहीण? हा.
अगं मला वाटलं 5च वाजले म्हणून मी पण उठणार होते आणि आंघोळ बिंघोळ करणार होते.
असं ना, असं ना. उशी नाही ती घरात आपली. शिवण्या म्हणते मला वाटतंय 5च वाजल्यात.
किती?
5च वाजल्यात रातच्या 12 वाजता आम्ही जागत होतो ना. तर आमची तर एवढी घाबरगुंडी, एवढी घाबरगुंडी झालती ना भाऊ बहिणीनो रात्री खरंच. आणि एवढा धुमाकूळ चालला इथं, काय तुम्हाला सांगायचं, एवढा धुमाकूळ. गाडी गेली इथली एक, आमच्या शेजारचीच तिथली गाडी नेली. लय चाललंय. शिवण्याची आता चालली भाऊ बहिणीनं फुलं तोडायची तयारी.
इथं एक फुल पडलं.
मावशीने तोडलं होतं.
हे काय
बाबू किती फुलं आलं.
बाबो, शिवण्याला तोडता तोडता कटाळा येईल आता. हा येईल ना?
हा.
हे काय शिवण्याला तोडता तोडता आता कटाळा येईल भावा बहिणीनं, एवढी फुलं आले.
दांडकी तुटली.
ती ओढू नको, कस काय तुटली गाड्या?
तरी फुलं येतात.
हा येऊन दे ती, तुटल्यावर यायची नाही तर राहून दे ती. ही झाली पायपा फिपा ओढून तोडली मोडली असेल कोणी. हे काय गच भरलंय नुसतं गच. शिवण्या काय फुलं तोडू, काल गजरा केल्या लावला का नाही? तिथं करून ठेवला.
लावला लावला.
अपूर्वा कुणी लावला?
म्हणजे काय फुलं तोडलेले की आम्ही शाळेत चाललेलो.
ए अपूर्वा, ती कुलूप उघड आणि तिथं गजरा केलेला आहे एक काल, ते लाव.
मला लावायचं.
हा का उद्या? अगं ती लय भारी केलेला आहे मी त्या ह्याच्यात हाया. ती दरवाजा उघड. शिवण्याला कटाळा येणार आहे आता भाऊ बहिणीनं फुलं तोडता तोडता, आहे ना?
हा. असले घ्यायचे का?
घे ना.
थोडे सुकले की.
मोगऱ्याला बी यायला लागल्यात कळ्या आता.
फुललंय काय? आता मी त्याच्यात वाढणार कधी कधी फुलं आले.
तुटला बघा आपाच्या चपलाचा बंद. आपाला चप्पल नसते तिकटी. बंद तुटला आपाच्या चपलाचा.
मी येणार आहे, बघू उद्या परवा ते आलं. आलता का शाळेला फोन? हा. ती जाते का?
तुझा आवाज यायला लागला?
मी तोडू लागू काय तुला?
हेच काय होतं म्हणे.
हम्म.
लाख.
बारामतीला जाते. दवाखान्यात जा ना चांगल्या मग. दवाखान्यात जायचं चांगल्या. वाघ डॉक्टरकडे जायचं. गोळ्या लागल्या काय तुला फरक पडतो.
कळा किती पडल्या तिथं.
राहू दे, कळायला नको काय करू.
खोकला नाही जात लवकर, गरम पाणी प्यायचं.
धर. अगं अगं पडलं. रात्रीचा सदमा गेला का नाही?
गेला की.
हा, ही बाया तर लय बिया गावाला तर आम्हाला होती.
कशाचं बॅग आलं होतं तुला?
उलीच काय वाजलं तर आवाज, आम्ही तर हसू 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 जे.
वाजल्या वाजलंच.
लय बिया वाटत होता.
रात्री तर काय बाबा, <laughs> मी तर टनाटनाच उडायची नुसती, काय आवाज आला की.
लय अवस्था बेकार झाली होती. हा.
हा, पार 2, 1 का 2 वाजता झोपलो ना आपण.
हा.
मला तर अजून झोप लागली, इतकं जागले होते रातभर, मला लय भ्याव वाटलं होतं.
हा.
गरम होत होतं, त्याच्यात लाईट गेलेली. वही घेऊन बसलेले हवा घालाय.
बाई, मला तर लागली बाबा कसं.
शिवण्याने तर रातभर झोप काढली, ती झोपली होती.
ती लवकरच झोपली होती.
आपण कपडे, मम्मी, आम्ही दोघी कपड्याच्या घड्या घालत होतो आणि तेवढ्यात लाईट गेली.
हा.
मग झोपले का त्याच्यावर कपड्यावर, मला झोपच लागली.
हम्म.
मग काय केलं, दप्तर आवरलं आणि उशी आणि रग घेऊन तुझ्यापाशी आले झोपाय.
हम्म. असं ना.
रात्री.
अगं तुला उचलून टाकली शिवण्या रात्री खाली.
हा, तरी म्हणते मी कस काय आले खाली, का पडून आले.
हा. त्याच्यात बसतेली का फुलं?
कशात?
त्या ह्याच्यात.
बायडा आता तर रातभर पाणी मार मारू मार मारू जागरण करते. तोंडावर पाणी मारू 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 जागी असते.
आपू दीदी, ऐ फुलं तोडू लाग. बघ का कसे झुड झुड आला.
लावला गजरा काल करून ठेवला होता मी त्यो. बघू बघ किती छान दिसतोय. बघू राहून दे, गजरा लावलाय म्हणल्यावर गुलाबाचं फुल कशाला लावायचं,
बर.
राहून दे. लय मोठा झालता कालचा बी. फुलं तोडू लागतील, लय फुलं आहेत उरकायचे नाही तोडायला.
बाटली डबा
घेतलं. बाटली भरली का?
सोडा येशील का मग?
सो माझं दुखतंय अगं खांदा, मला गाडी चालू वाटत नाही. बळच तुला सांगते, सूज आहे खांद्यावर लय. खाली बसून तोड की, आधी खालची तोड सगळी.
बर.
जेवला का तुम्ही? मग जेवायचं ना, फुलं तोडून जेवा.